धरते राव खाल्लं पायाला उचलायला लागली.
हा. उचल नाही का?
इथे ताट होतं ते ताणून धरते लगेच.
हम्म.
नितीन हके खेड बोरसे, रोहन पुतळे भाळवणी. खट्ट आणि खसेल कुस्त्या, जोडीत जोराने तोडीस तोड अशा लक्ष्मण नावाचा पट्टा ढवळचा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला.
जॅम केला बरं का.
एक भव्य दिव्य असं एक कुस्ती मैदान. चार कुस्त्या मैदानामध्ये चालू आहेत.
अय मामा, मामा राम राम. अय मामा राम राम म्हणले.
सातशे रुपयाची पाच नंबरची कुस्ती लागते. अभिजित नरोले हात वरती करा. अजय सातपुते कुस्तीला सुरुवात. नानासाहेब खास वस्ताद यांच्याकडून राजा वावदेवकर यांना शंभर रुपयाचा बक्षीस आणला आहे.
पडलं नाही तरी बी ती.
फिरला होता राव.
धन्यवाद. आणि एक कुस्ती लागते धनराज जाधव विरुद्ध शंभू गवळी. लक्ष्मण नावातर्फे दोनशे रुपयाची पुरस्कृत कुस्ती आहे.
उधर.
आणि सुंदर ठाकवाड कुस्ती लागते गणेश मानगुडे पांडवर पैलवान पैलवान मैदानामध्ये गणेश माधवकर, ओम खाडे कुर्डू, अतुल सर्वदे जेऊर, ओंकार काळे ढवळास कुस्तीला सुरुवात. अतिशय शिस्तबद्ध मैदान. कुस्ती हात घ्या. नागनाथ केकान वस्तात उपस्थित आहेत, त्यांचे कुस्ती कमिटी सहर्ष स्वागत करताय. धनराज जाधव, कुस्ती सम्राट असलम काजी यांचा पट्टा आणि सुप्रसिद्ध उद्योगपती बंटी जाधव यांचा चिरंजीव शंभू गवळी लौर अशी कुस्ती मैदानामध्ये लागते.
इकडे इकडे. बार झाली दोन बरोबर का?
हा, दोन ते आता प- बाहेरून लावली.
अजून लावली.
हे पहा, आणि सलामीलाच कब्जा घेतला जाधव पैलवांना. सातारका पंचायत छातीचा बोजा मानेवरती टाकला
ते वरती पण तुझं आहे का?
आणि कब्जा मजबूत केलेला आहे. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासी कळसा. खऱ्या अर्थानं ही लहान लहान मुलं उद्याचा महाराष्ट्र आणि एक जग. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा विजयी झाला.
होती होती
बळीराम हंडे तर्फे पुरस्कृत कुस्ती आहे. ओंकार दुधे पांडे साई घाट वर कुठे कुस्तीला सुरुवात. दोनशे रुपये नावाला कुस्ती लागली.
आलाय त्याच्या अजून काय आलाय आपा बी.
पाचशे रुपयाची पस्तीस नंबरची कुस्ती. अक्षय शेंडगे कंधार, उमेश काका इंगळेचा पट्टा आणि विनोद बळते गाराकुले अण्णासाहेब गायकवाड यांचा पट्टा कुस्तीला सुरुवात.
आमदार नारायणाबा पाटीलचा पट्टा जेऊर संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला.
हो इथे. हो इकडे.
आणि जाधव परवानाचा सन्मान आखाड्यामध्ये संपन्न होतोय. निकाल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भाळवणीचा पैलवान योगेश वस्तादचा पट्टा विजयी झाला. साई गात पाचशे रुपयाची दहा नंबरची श्रेयस सोलंकर टेंभुर्णी आणि मेघराज शिंगाडे ढवळास कुस्तीला सुरुवात. जोडीत जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या मैदानामध्ये चालू आहेत. एक भव्य आणि दिव्य असे कुस्ती मैदान. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पांडेचा पैलवान विजयी झाला. अण्णासाहेब गायकवाडचा पट्टा विजयी झाला. आणि एक लहान कुस्ती लागते. नाव सांगा पोरांची. पाचशे रुपयाची छत्तीस नंबरची कुस्ती लागते. रणजित ढेरे कवे आणि कृष्णा शिंदे जेऊर. पाचशे रुपयाची चौतीस नंबरची कुस्ती लागते. बंटी जाधव गाराकुले, चैतन्य तळेकर कंधार कुस्तीला सुरुवात. आबा बोला.
पाचशे गटात लय कुस्त्या द्या.
मारुती शिंदे यांचे तर्फे पुरस्कृत कुस्ती लागते.
शेवट एक लाखाची.
दोनशे रुपये नावाला, शंभर रुपये नावाला. दिनेश मस्के वरकुटे विरुद्ध संग्राम भोसले पांडे कुस्तीला सुरुवात. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद लोमटे कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा विजयी झाला. माऊली लोमटे सुप्रसिद्ध पैलवान सचिन धसचा भासा भाचा येतो माऊली लोमटे सॉरी. आणि कुस्ती लागते कुणाल वाळ इंदापूर हातवरती करा विरुद्ध वैभव वाघ ढवळास कुस्तीला सुरुवात. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये इंदापूर मारुती मारकर सरांचा पट्टा विजयी झाला.
एक तगडी कुस्ती मैदानामध्ये आली. पाचशे रुपयाची पण हनुमंत वाघमोडे गार अकोले आणि कृष्णा चव्हाण टेंभुर्णी कुस्तीला सुरुवात.
कितीच्या जोडी ती?
पाचशे जास्त.
पाचशे पाचशे.
माहोलने बार भरलाय.
सर्वांचा आशीर्वाद पाठीवरती असावा लागतोय देवकते सर. परिसराच्या सानिध्यात जर लोखंड गेला तर त्या लोखंडाचंही सोनं होत आहे. मी परिस्वरूपानं परिसराच्या सानिध्यात गेलो आणि काजी वस्तादच्या
कुस्ती झाली की
हा आमची
सानिध्यात गेल्यानंतर माझ्या जीवनाचं सोनं झालं.
तर कुस्ती झाली ह्याची,
हेच माझं फक्त परमभाग्य मी समजतो.
कुस्ती झाली त्याची. मोहिते टिकून सांगते कुस्ती झाली म्हणून. कुस्ती झाली की मग काय झाली तर कुस्ती किती
नाव सांगा.
झाली त्याची, कुस्ती झाली. हे पंच जाऊन ते
आडवी पैलवान आखाड्यात फिरतोय वरकोट्याचा, त्याला जोड पाहिजे.
नका तेव्हा पहिलं
आडवी पैलवानला जोड पाहिजे. एक हजार रुपये इनामाची कुस्ती लागते.
कसं करायचं पहिलं?
पैलवान लय पैलवान संजू,
नंबर किती?
त्याची दाढी केली नाही त्यांनी, महिना झालं.
हा,
पैलवान बघा हे संजू.
दत्ता लेंगरे गार अकोले हात वरती करा. आर्यन मेघुडे महादेवाडी एक हजार रुपयाची कुस्ती लागली आहे.
त्यांनी चष्मा काढला तरी केसातला आता नाही, त्याचा इथं चष्मा असतो,
हा तिथंच असतो
सातशे पासून पुढच्या नेमलेल्या कुस्त्या पंच्याण्णव आहेत
त्याचा आकार दिसतोय.
पैलवान. पैलवान
आणि पोस्टरच्या वेगळ्या आहेत. आतापासून शं-, एक शंभर कुस्त्या अजून बाकी आहे.
शंभर बाकीत किंवा अजून
मग आहे दोन तास अजून कसं
दहा वाजता होते हो.
दहा वाजता होते.
पोस्टरची एक मोठी कुस्ती घेऊ नका.
एक मोठी घेऊन टाका, जाऊ द्या.
पोस्टरची कुस्ती.
हे पैलवान लयच भारी गड्या, मला लयच पटला पैलवान तो <laughs> दाढीवाला
कोणता आपलं गावातलं चांगलं आहे, गावातल्या आपलं
कुठला तरी आणला.
गावातला.
नेत्याचा चांगला.
लाईव्ह युट्यूबला आता उद्या जाणार लगे लाईव्हच युट्यूब वर.
हो मग
लाईव्ह चालू आहे.
भातवडे काय म्हणलं बाबा हे?
विनायक घोसरे वस्तादचा पट्टा महादेवाडीचा रेग्युलर विजयी झालेला आहे.
काय
त्याला माहिती आहे सगळा कुठला आहे.
केलं की होतं हे सिद्ध करायला कोणी पडकं लागत नाही.
काय म्हणला काय?
आपलं कष्ट आपल्याला सांगून जात आहे. हिवाळ्यात जे आपण करतोय तो सीझन मध्ये दिसून येत असतोय.
आयला वस्तातला काय जुडी उठला नाही गड्या फोन आज. पोरं झाले नाही त्याच्या शिनशिन.
कोणा त्याचा कोण कुठं आहे
एक हजारातली चार नंबरची गोष्टी लागते.
पोरांना माहिती हे सगळं काय करायचं.
आर्यन सुरवसे गाराकोल आणि गणेश माळी कोरडू.
चार हजाराची कोणची कुस्ती आहे?
कोणतरी हे कोण आला तर लय बरं होईल.
कुस्ती लागते विशाल राजपूत गाराकुले आणि अनिकेत सूळ इंदापूर.
इंदापूर पासून आलेत की रसंजू.
हा पाहिलं नाही का?
चार हजाराची कोणची कुस्ती लावा बरं लवकर.
काय म्हणजे जरा दहा अर्धा तास होय. मोठ्या गटात नाण्याची बारक्या गटात होती, नाण्या झाल्या, पिल्याची झाल्या.
ए बाहेर आले. पिल्याची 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 शूटिंग काढून घेतली मी. पिल्याची होती तर तिथं बसलो होतो जाऊन.
असं आहे काय?
तिथं बसलेलो होतो, खाली उतरून गेलो परत पिल्याची चालू झाली.
म्हणलं आपा आलाच नाही काय की म्हणून मी माघारी आलो परत. म्हणलं आता परीक्षा होती बारावीची. हम्म. पेपर सुटल्यावर आलाय तुम्ही. पिल्याची स्टेटसला गेली.
काय म्हणतोय
नंतरचा
काय म्हणतोय नेमका हे?
उमेश काका इंगळेचा पट्टा इकडे विजयी झालेला आहे. तर स्वर्गीय संभाजी बापू ताकबोगेचा पट्टा कव्याचा पैलवान इकडे विजयी झालेला आहे.
पलीकडे चाल गेली.
वस्ताद म्हणजे पायाभरणी करतात
मी ना थोडा मोबाईल हल्लो तर इकडे गेला होता.
या पैलवानाची. बोला.
टाकला चाल टाकलं.
क्षितिज ताटे ढवळत माऊली ठोंबरे जेऊर. आणखी एक कुस्ती घ्या. एक हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. साहिल सुकळे ढवळस आणि केशव बिचुकले गाराकोले.
काय आडनाव जा राखले
गाव बाराखोल बावड्याच्या आड्यात.
अजून शंभर कुस्ती बाकी आहे मैदानची.
व्हायच्या कधी अकरा वाजता ते मग.
उशिरा मैदान केलं सुरू.
शहीद जवान नवनाथ जात स्मारक समिती एक आगळी वेगळी शिकवण देऊन समाज हिताची जपणूक केली जाते. मी आणि माझं हे तर कुणी जगतय या कुणी रमतय, पण देश माझा आणि मी देशाचा हे म्हणायला वाघाचं काळीज लागतं. घरदार जमीन जुमला हे कोणी कमवतंय, पण शौर्य पदक, वीर पदक, महावीर पदक, परमवीर चक्र.